ज्योती उडके, मच्छिंद्र उडके, आकाश पुणे.
नंतर सुंदर असे ग्रामीण भागातलं लोकेशन आणि नदीकाठची प्रवाराची माणसं आणि गावाकडली माणसं ही ज्या टायमाला सर्वसामान्य वर्गातून हे वेब सिरीज तयार करत असतात, गावाकडल्या घडामोडी, शहरामध्ये काय चालतंय, गावाकडे काय चालतंय हे एकंदरीत सर्वसामान्याला समजलं पाहिजे, ही अशी भावना आमच्या तरुणांची असते. आमचा किरणदादा असेल, बच्चूभाई असेल, सुनील असेल, ही जी मंडळी आहेत आमच्या सर्व जवळची मंडळी आहेत. अशा ह्या कलाकारांना प्रोत्साहन देणं, त्यांच्या कामामध्ये मदत करणं. आमचा ज्ञानेश्वर माऊली उडीतके आहेत, ते लोकनियुक्त सरपंच आहेत, परंतु सर्वसामान्यांना धरून चालत असताना गावाकडल्या घडामोडी ह्या सर्व भागात गेल्या पाहिजेत, ही धडपड या तरुणांची आहे. याच्यात त्यांचा स्वार्थ काही नाही, परंतु कुठेतरी असलं तर स्वार्थातून परमार्थ करणे हे आपलं कर्तव्य असतं. आणि ही कला जोपासत असताना शहरी विभागातच कलाकार होतात का असं तसं काही नसतं. ग्रामीण भागातही कलाकार होऊ शकतात. ग्रामीण भागातही सुखदुःखाची एकमेकाची झालेली अडीअडचणी शेअर करू शकतात, हे या माध्यमातून ते मांडत आहेत. म्हणून अशा ह्या कार्यक्रमाला येत असताना मला सहज आमचे SRB न्यूजचे संपादक संतोष दादा बोर्डे, संतोष शेट्टी सांगितल्यानंतर मी म्हटलं चला जाऊन ये. म्हणून या ठिकाणी ज्योतिताई भेटल्या, त्यांनी पण त्यांचा संकल्प सांगितला की अशा अशा प्रकारे आम्ही कलाकार आहोत, पण ही कला सर्वसामान्यातून वर कशी जाईल आणि याला सरकार कशा प्रकारे मदत करेल, कशा प्रकारे सरकार दरबारी याची नोंद होईल, ही अपेक्षा यांची आहे. यांना ज्या ज्यावेळेस काही अडचणी आल्यास मी माझ्या परीने यांना मदत करणारच आहे. म्हणून मी माझ्या वतीने शिवसेना दशनाम गोसावी समाज प्रदेश कार्याध्यक्ष या नात्याने, बाळासाहेबांची शिवसेना एकनाथ शिंदे गट या उपजिल्हा अध्यक्ष या नात्याने आणि आमच्या प्रवरा परिसराच्या वतीने या कार्यास त्यांना शुभेच्छा देतो आणि इथून पुढे काही अडचण आल्यास मी मदतीला त्यांच्या पाठीमागे नेहमी उभा राहील.
शुभेच्छा दिल्या आम्हाला आणि आमचं प्रोत्साहन वाढवलं, त्यासाठी आमची टीम पूर्ण Gavakadchya Karamati Zalyach Pahije या टीम कडून तुमचे सर्वात आभार.
दादांनी आम्हाला इथं चांगल्या प्रकारे त्यांच्या मनोगत मांडलं, आम्हाला येऊन आम्ही शूटिंग चालू असताना आम्हाला शुभेच्छा दिल्या, तर दादांचे आम्ही आभारी आहोत. तिने आम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन सुद्धा केलं, इथं चांगल्या प्रकारे शुभेच्छा दिल्या.
या ठिकाणी किरण दादाने ज्याप्रमाणे हे काम करत असताना माईक समोर आल्यानंतर चांगला वक्ता जरी असला तर त्याची हे बोलण्याची जी आहे पद्धत कदाचित तो विसरून जातो, परंतु आमच्या समोर तर हजार बी श्रोते असले आणि त्यांना मार्गदर्शन करत असताना त्यांना काय हवंय ना, आपण काय द्यायचं असतं, हा प्रसंग कुठला आहे, हा मी निश्चितपणे सर्वसामान्याला समजून सांगू शकतो. माईकवर आमची कमांड आहे, सर्वसामान्य माणसाच्या व्यथा मी पाहिलेल्या आहेत म्हणून हे मांडू शकतो. आणि ह्या किरण दादा, ज्योतिताई यांनी ज्याप्रमाणे संकल्प केला आहे, निश्चितपणे त्यांच्या संकल्पाला मारुतीराय यश देणार आहेत, ग्रामदैवत यश देणार आहेत. परिसरातील नेते मंडळी त्यांच्या मागे उभी आहेत. सर्वसामान्य कुटुंबातील हे कलाकार आहेत. ह्या कलाकारांची नोंद सरकार दरबारी व्हावी हीच माझी अपेक्षा असणार आहे.
धन्यवाद.